आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
संजीवनगर सातपूर चिंचोळे शिवार इथे सालाबादप्रमाणे विघ्नहर्ता गणेश देवस्थान वर्धापन दिन व संत वामनभाऊ महाराज व संत भगवान बाबा यांचा संयुक्त पुण्यतिथी सोहळा 2024 वर्ष 11वे मोठ्या उत्साहात. याचे मार्गदर्शन हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज गहिनीनाथ गड, संत वामनभाऊ संस्थान चिंचोली, हरिभक्तपरायण नामदेव महाराज शास्त्री, संत भगवान बाबा संस्थान भगवानगड, हरिभक्तपरायण मनमोहन महाराज शेलार, हरिभक्तपरायण अण्णा महाराज हिसवाळकर नाशिक, हरिभक्तपरायण काकडे महाराज नाशिक, हरिभक्तपरायण राम महाराज गणेशकर त्र्यंबकेश्वर व्यासपीठ चालक, यशोदानंद गुरुकुल पिंपळद नाशिक, गायनाचार्य हरिभक्तपरायण श्री लक्ष्मण महाराज चौधरी, गायनाचार्य हरिभक्तपरायण श्री पुंडलिक महाराज खाडे, मृदंगाचार्य हरिभक्तपरायण श्री कृष्णा महाराज कडलक, विनेकरी गंगाराम राजगुरू मधुकर रहाणे. वार सोमवार दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 4 ते 6 भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली होती व रात्री 7 ते 9 युवा कीर्तनकार कीर्तन हरिभक्तपरायण गीतांजलीताई पाचपुते यांचे. मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी ज्ञानेश्वरी कंठभूषण हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज यादव आळंदी देवाची यांचे सकाळी 10 ते 12 काल्याचे कीर्तन झाले. तसेच दुपारी 12 वाजता महाप्रसाद संपन्न झाला. तसेच आज गणेश जयंती असल्याने विघ्नहर्ता गणेश मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी मंदिर लाइटिंगची रोषणाई केलेली दिसून येत आहे. यावेळी विघ्नहर्ता गणेश देवस्थान व संत वामनभाऊ सेवा सांस्कृतिक मंडळ संजीवनगर नाशिक यांच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडला. प्रमुख उपस्थिती महेश हिरे, सलीम मामा शेख, बाबूशेठ नागरगोजे, निवृत्ती इंगोले, राजेंद्र जडे, लखन कुमावत, डॉक्टर विशाल दराडे, डॉक्टर अमोल वाजे, डॉक्टर नितीन फरगडे, सचिन अजबे, मच्छिंद्र माळी, राजेश मोहिते, अंकुश नागरगोजे, हरिभक्तपरायण राम महाराज गणेशकर, हरिभक्तपरायण अरुण महाराज दराडे, शिवाजी मामा फड, विश्वास बच्छाव, दादा गोरडे, सुदाम जाधव, रमेश चाटे, संतोष शिरसाट, निळकंठ पालवे, सुभाष ढाकणे, संभाजी पालवे, योगेश घुगे, कोंडिबा नागरे, शहादेव खाडे, विक्रम फुंदे, रमेश बडे, नारायण शेकडे, सुनील बुधवंत, विष्णू बेळगे, विष्णू सानप, संभाजी जाधवर, विष्णू केदार. दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी हरिभक्तपरायण युवा कीर्तनकार गीतांजली पाचपुते यांची कीर्तन सेवा पार पडली. 13 फेब्रुवारी 2024 रोजी ज्ञानेश्वरी कंठ हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज यादव यांच्या काल्याचे कीर्तन संपन्न झाले.
त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार संपन्न झाला. त्यानंतर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अजय आघाव, दादा पाचपुते, बापू सालमुठे, अनिल सिनकर, बाळू शेळके, कांता जगताप, तुकाराम ससे, सुरेश सारगुडे, राजेंद्र झराडे, शहादेव खाडे, हरिभाऊ जोरवेकर, पांडुरंग ससे, भागचंद गावडे, संभाजी जायभावे, मल्हारी वाजरे, हिरामन जाधव, सचिन खेडकर, संदीप ससे, संदीप पाचपुते, मधुकर रहाणे, संतोष नावळे, अंकुश आटपाळे, तुकाराम आटपाळे, तात्या जगताप, प्रवीण खेडकर, नितीन सारगुडे, अमोल पाचपुते, योगेश पाचपुते, परसराम घोरपडे तसेच यावेळी मान्यवर या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.